15 ऑगस्ट यांचे औचित्य साधून मराठा समाजातील काही नेते, त्यात यतीन पाटील, माजी आरोग्य शिक्षण सभापती, माजी पंचायत समिती सभापती वसंत भामरे आणि सामाजिक कार्यकर्ते भरत चव्हाण व आपल्या समाजाचे समाधीभूमीचे अध्यक्ष रवी नाना यांनी नंदुरबार येथील कार्यक्रमात जाऊन नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे आणि माजी आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित तसेच असे अनेक मराठा समाजाच्या नेत्यांनी सुद्धा दशनाम गोसावी समाजाला स्वतंत्र विधिमंडळ मिळावे यासाठी पटवून दिले. त्यावेळेस सन्माननीय माणिकराव कोकाटे या प्रमुख पाहुण्यांना आश्वासित केले की मी लवकरात लवकर मुख्यमंत्री व दोन्ही मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून आपला विषय मार्गी लावतो आणि लवकरात लवकर आपली भेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेट व तारीख देतो, असं यतीन पाटील, माजी आरोग्य शिक्षण सभापती पंचायत समिती, तसेच वसंत भांबरे सभापती, भरत चव्हाण सामाजिक कार्यकर्ते, रवी नाना यांना सूचित केले. त्यांच्या या कार्याला लवकरात लवकर यश मिळो हीच रवी नानांकडून अपेक्षा आणि लवकरात लवकर आपल्या शिष्टमंडळ मंत्री महोदय व मुख्यमंत्री यांची नक्कीच भेट होईल ही अपेक्षा.